Jump in the water and go for a swim. It's a nice summer day, so everyone get in. It's so much fun when we go swimming in the pool. Everyone get in the water, it's fun, fun, fun.
नमस्कार मित्रांनो, आपण आता आलो आहे कोलमांडला रोडवर आहोत आणि कोलमांडला रोडच्या आपल्या समोरच दिसतो एक रोड, जो रोड गेला आहे बागमांडला जेटीला आणि बागमांडला जेटी ही रत्नागिरी जिल्ह्याला जोडलेली आहे. आणि आपण इथे उभे आहोत तर समोरच आपल्याला हा बोर्ड पाहू शकता, दिसतोय आपल्याला सी व्ह्यू ॲग्रो रिसॉर्ट. हा नवीनच रिसॉर्ट झालेला आहे. इथे छान असा स्विमिंग पूल बांधण्यात आलेला आहे या रिसॉर्टला आणि संध्याकाळचं यायचं, पण आज संडे असल्यामुळे फुल झालेला आहे रिसॉर्ट, त्यामुळे आम्हाला 3 ते 4चा टाईम दिला आहे. तर आपण पाहू शकता हा बागमांडला जेटीला जाणारा रोड आहे आणि त्याचबरोबर इकडे हा कोलमांडला रोड आहे. आणि आता आपण इकडे पाहतोय आपली गाडी उभी आहे, इकडे आपल्याला जायचं आहे. केळेवाडी गावाच्या पुढे तो मोहितेवाडी रोड लागलेला आहे, त्या रोडला लागूनच हा रिसॉर्ट आहे, ॲग्रो रिसॉर्ट म्हणून. आणि तिथला सी व्ह्यू आहे ना तो जबरदस्त आहे, छान दिसतो एकदम. तर आपण जाऊया प्रत्यक्ष तिथे आणि भेटूया.
बायको माझी सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती.
खूप सुंदर असा निसर्गरम्य हा वातावरण आणि त्याचबरोबर हा कोकणातील हा निसर्ग तुम्ही पाहूनच बोलाल की एकदा तर इथे जायलाच पाहिजे. समोर जो गाव दिसतोय कोलमांडले गाव, तिथून आपण असं आलो आहे इथे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत सी व्ह्यू ॲग्रो रिसॉर्टच्या इथे आणि आता आपण एंट्री करणार आहोत. खूप धमाल करणार आहोत आज. आणि बघतोय आपण की हा मेन गेट दिसतो यांचा, या मेन गेटने आपल्याला आतमध्ये एंट्री करायची आहे. चला तर जाऊया सी व्ह्यू ॲग्रो रिसॉर्ट. तर मित्रांनो, आता आपण फायनली सी व्ह्यू ॲग्रो रिसॉर्टला पोचलेलो आहोत आणि आपण पाहतोय की समोर बघतोय आपण की खूप छान असे रिसॉर्ट बांधण्यात आलेले आहेत आणि या रिसॉर्टचा ओपनिंग आत्ताच फेब्रुवारीमध्ये झालेला आहे. रायगड जिल्ह्याचे खासदार माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या हस्ते या रिसॉर्टचा ओपनिंग झालेला आहे आणि इथे पर्यटक खूप भेट देत असतात ह्या रिसॉर्टला. आणि खास विशेष म्हणजे जो समोर व्ह्यू दिसतोय हा जबरदस्त व्ह्यू आहे आणि ह्या व्ह्यूजला आपण आता पाहणारच आहोत की इथे सी व्ह्यू भारी दिसतो आणि सनसेट पण जबरदस्त दिसतो आणि सनराईजसुद्धा सकाळचा खूप छान दिसतो. दोन्ही व्ह्यू दिसतात इथून त्याचप्रमाणे. आणि हा जो इथे रिसॉर्ट बांधण्यात आलेला आहे तो अतिशय बघण्यासारखा आहे. प्रत्येक पर्यटक जो येईल त्याचा हा लक्ष वेधून घेणारा हा रिसॉर्ट आहे. आपण पाहतोय जबरदस्त असा समुद्राचा दर्शन समोरनं पाहायला मिळतोय.
तर मित्रांनो, पाहतोय आपण खूप सुंदर अशी ही फुलांची झाडं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात आणि लहान मुलांसाठी घसरगुंडी सुद्धा आहे. त्याचप्रमाणे आपण ज्यासाठी आलोय तिथे स्विमिंग पूल पाहायला मिळतोय आणि त्याच समोर एकदम समोर आपल्याला एकदम जबरदस्त हा व्ह्यू दिसतोय. आणि असं वाटतं की ही लेवल जी बांधलेली आहे जी स्विमिंग पूलची, तर असं वाटतं की आपण समुद्रातच पोहतोय असं फिलिंग होतं इथे. छान अशी सोय इथे राहण्यासाठी केलेली आहे. तर मित्रांनो, पाहतोय आपण की समोरचं बाणकोटची खाडी जी सावित्री नदीची आलेली आहे महाडच्या वरनं, ती आपल्याला इथे बाणकोट खाडीला मिळताना दिसते समोर समुद्राला. आणि खूप सुंदर असा निसर्ग हा आपल्याला पाहायला मिळतोय. सी व्ह्यू बघा की जबरदस्त आहे. आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये या निसर्गाच्या सानिध्यात हा बांधण्यात आलेला आहे स्विमिंग पूल आणि इथे सर्वजण एन्जॉय करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपली फॅमिली सुद्धा थोड्या वेळात उतरणार आहे इथे. आणि बघा, शॉवर घेताना सर्व दिसते. शॉवर घेतल्यावर सर्वजण इथे पाण्यामध्ये येतील स्विमिंग पूलला. आणि जबरदस्त असा हा आपल्याला बघते तरुण मंडळी सर्वजण बघा पोहायला दिसत आहेत. बागमांडल्यातले ना? Enjoy and Masti. जबरदस्त.
मित्रांनो, पाहू शकता खूप सुंदर असा निसर्ग आणि या निसर्गाच्या वातावरणात सर्वजण आज आम्ही संडे संडे साजरा करतोय स्विमिंग पूलला आणि खूप सुंदर असा नजारा आपल्याला पाहायला मिळतोय. बघा, समोरच समुद्र समोर पाहायला मिळतोय. बॅक साईडला माझ्या पाहू शकता की समुद्र बघा. आपण पाहू शकता की शाळेला सुट्टी असल्यामुळे बघा सर्व मुलं इथल्या आजूबाजूच्या गावातली सुद्धा स्विमिंग पूलची मजा घेण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांना आपण विचारतोय. तुझं नाव काय रे?
दक्षिणवादी.
दक्ष निवाते. कितवीला आहेस?
पाचवी, सहावीला आहे.
सहावीला गेलास.
हा.
अच्छा, आणि कुठल्या गावचा आहे?
मोहितेवाडी.
मोहितेवाडी. सर्वजण सर्वजण आलेले आहेत. तू कुठले आहेस?
मोहितेवाडी.
तुझं नाव?
आर्या निवाते.
कुठे? शाळेला सुट्टी आहे?
हो.
हा, आता मग एन्जॉय करणार. ठीक आहे. आणि मित्रांनो, पाहतोय आपण की या रिसॉर्टमध्ये आपले मामा सुद्धा आहेत, प्रदीप दाखिनकर. हे कुक आहेत इथले आणि बाकीची जबाबदारी सुद्धा ते सांभाळतात. आणि आपण त्यांना विचारूया आपण हा रिसॉर्ट केव्हापासून चालू झालेला आहे. मामा नमस्कार.
हा, नमस्कार.
आपला परिचय सांगा.
माझं नाव प्रदीप दाखिनकर. मी राहणारा माणगावमध्ये. मी इथे कुक म्हणून नोकरीवर आहे. इतर म्हणजे आपल्या रिसॉर्टची जी काय असेल ती सेवा मी करतो. कोणतेही अगर वेळ आल्यास मी ते पूर्ण करतो.
केव्हापासून चालू झाला?
माझं आपला फेब्रुवारी 25 तारखेपासून हे चालू झालं.
अच्छा, म्हणजे 2 महिने.
तटकरे यांच्या स्वागत.
अच्छा, सुनील तटकरे साहेब यांच्या हस्ते रिसॉर्टचं
हो. उद्घाटन झालं.
आता इथे खूप पर्यटक येतात?
हो, भरपूर.
पर्यटक खूप येत असतील. अच्छा, मग हे बुकिंग करण्यासाठी कसं?
बुकिंग, ऑनलाईन बुकिंग होते.
अच्छा.
वेबसाईट सुद्धा आहे.
अच्छा, सॅटर्डे संडे फुल असतो?
हो.
अच्छा.
सॅटर्डे संडे कधी पूर्ण आठवडा पण फुल असतो.
काय इथे खासियत काय इथे?
खासियत म्हणजे असणारा व्ह्यू.
हा, मित्रांनो, पाहू शकता मामा सुद्धा सांगतायत की या रिसॉर्टला एवढी खासियत आहे की समोर पाहू शकता की समुद्र सुद्धा आहे, त्याचप्रमाणे सनसेट पण भेटणार आहे आपल्याला संध्याकाळी.
परिसर एकदम निसर्गरम्य.
म्हणजे मे महिन्याच्या या उन्हामध्ये जर तुम्हाला गारवा पाहिजे असेल, थंड हवेचा ठिकाण पाहिजे असेल, तर नक्कीच तुम्ही रायगडमध्ये श्रीवर्धन तालुक्यातील या मोहितेवाडी रोडला जो असणारा सी व्ह्यू ॲग्रो रिसॉर्ट, या ॲग्रो रिसॉर्टला तुम्ही नक्कीच भेट द्या. कारण पाहू शकता की सर्व लोक इथे मस्ती करताना, एन्जॉय करताना, स्विमिंग करताना आपल्याला पाहायला मिळते. अच्छा, तर मित्रांनो, इथली खासियत अशी आहे की इथे दोन्ही सनराईज आणि सनसेट दोन्ही इथे पाहायला मिळतात. सकाळी सूर्य उगवताना, त्याचबरोबर इकडे सूर्य मावळताना सुद्धा आपल्याला इथे दर्शन होतं, इथं पाहायला मिळतो. आणि त्यामुळे इथला जो वातावरण आहे तो प्रत्येक माणसाचा लक्ष वेधून घेणार आहे, प्रत्येक माणसाला भारावून टाकणारा हा निसर्गाचा वातावरण आहे. आणि म्हणूनच इथे पर्यटक आवर्जून इथे भेट देतात आणि इथे आवर्जून आपला आनंद इथे घेण्यासाठी प्रत्येक पर्यटक इथे येत असतो. लय भारी, लय भारी. बघू शकता की पर्यटकांचा ओघ हा वाढत चाललेला आहे. जास्तीत जास्त.
A nice summer day, so everyone get in. It's so much fun when we go swimming in the pool. Everyone get in the water, it's fun, fun, fun. Let's jump in. Let's jump in. Let's jump in. Let's jump in. The water bubbles. The water bubbles. Let's jump in the water and go for a swim. It's a nice summer day, so everyone get in. It's so much fun when we go swimming in the pool.
मित्रांनो, आपण आता स्विमिंगसाठी आलेलो आहोत आणि या सी व्ह्यू ॲग्रो रिसॉर्टवर आपल्याला आपले सबस्क्रायबर पाहायला मिळतात. साक्री गावची मुलं सर्व दिसत आहेत आपल्याला. हे आपले सबस्क्रायबर आहेत आणि आज इथे भेटले, खूप छान वाटलं, मस्त वाटलं आणि ते सुद्धा आपली सुट्टी एन्जॉय करण्यासाठी इथे आलेले आहेत. संजील आंबेकर, अतुल भेटले आहे, परत श्रवण सुद्धा भेटलेला आहे. श्रवण, दोन दोन श्रवण आहेत. राज आहे, अंकुश सुद्धा आहे, हर्ष, पियुष आणि कुणाल, सर्वजण भेटलेले आहेत आपले. बघू शकता की पोहण्यासाठी साक्री गावातली मुलं खूप एन्जॉय करताना दिसत आहेत. मस्त मजा करते आणि आता आपण निघतोय थोड्या वेळातच.